श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री मोरे दादा की जय, परमपूज्य गुरु माऊली की जय. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. सोमवती अमावस्या जे आता येणार आहे, जी अमावस्या आता अमावस्या प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, पण जी अमावस्या सोमवारी येत असते तिला सोमवती अमावस्या असं म्हणलं जातं. पण ही अमावस्या सोमवारी जे आहे ते खूप कमी वेळा येते आणि जे गोष्टी कमी प्रमाणात असते, कमी योग जुळून आलेली असते, त्याचा महत्त्व तितकाच जास्त असतो. म्हणून सोमवती अमावस्या ही खास अमावस्या असं मानली जाते. सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, यामुळे याला अधिकच महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करण्याला या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करणे जर शक्य नसेल तर घराजवळ असलेल्या कुंडात किंवा एखादा नदी आहे तर तिकडे स्नान करणं ही तितकंच पुण्यदायी मानलं जातं. भगवान शिव, पार्वती आणि तुळशीची आपल्याला या दिवशी मनोभावे पूजा करायची आहे. धार्मिक ग्रंथामध्ये तर सोमवती अमावस्या ही भाग्याची असल्याचे सांगितले जाते. या अमावस्याच्या दिवशी स्नान आणि दानाचे महात्म्य खूप आहे, खूप जास्त महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात जर स्नान करणं हा शक्य नसलं तर आपल्या घराजवळ असलेल्या एका कुंडी कुंड आहे, म्हणजे जे तीर्थ कुंड असं म्हणलं जातं, किंवा नदी आहे, तिकडे स्नान करणे हा खूप शुभ आहे. तर भगवान शिव, आई पार्वती आणि आई तुळशीची या दिवशी मनोभावे पूजा करणं हा खूप अत्यंत फलदायी असतो. धार्मिक ग्रंथामध्ये तर सोमवती अमावस्या ही खूप भाग्याची अमावस्या असं सांगितलं गेलं आहे. धार्मिक ग्रंथामध्ये याचा उल्लेख आहे. या अमावस्याच्या दिवशी स्नान करणे, दान करणे हा खूप पुण्याचा आहे. नदीत किंवा एखादी तीर्थक्षेत्री स्नान करणे खूप भाग्योदय होण्याचा हा प्रतीक असं मानलं जातं. त्याचसोबत गोदान म्हणजे गाईचं दान करणे, अन्नाचं दान करणे, अन्नदान करणे, ब्राह्मणाला भोजन दान करणे किंवा एखाद्या ब्राह्मणाला वस्त्रदान करणे हा खूप पुण्याचे मानले जात आहे. सोमवार ये महादेवाचा उपासनेचा दिवस असं आपल्याला माहिती आहे की सोमवारी आपण महादेवांची पूजा करतो आणि याच दिवशी अमावस्या जर आली तर त्याचा महत्त्वही तितकाच वाढला जातो आणि तो सोमवती अमावस्या असं गृहीत धरला जातो. या दिवशी शिवलिंगावर अक्षता अर्पण केल्यास स्थायी लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणजे या दिवशी आपल्याला जे शिवलिंग आहे त्याच्यावरती आपल्याला अक्षता अर्पण म्हणजे तांदळाचे जे अक्षता बनवतो आपण ते अर्पण केल्यानं स्थायी लक्ष्मीची प्राप्ती होते. असे मानले जाते की महाभारतामध्ये पितामह भीष्म यांनी युधिष्ठिराला सोमवती अमावस्येचा महत्त्व सांगितलं होतं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यास अक्षय पुण्याची प्राप्ती होते, अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात आणि आपल्यावरती आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आता चला जाणून घेऊया या संपूर्ण व्हिडिओ. सोमवती अमावस्याच्या दिवशी किंवा कोणतीही जर अमावस्या असेल तर त्या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला ब्राह्मणाला हिरण्यदान द्यायचं आहे. आता हिरण्यदान म्हणजे काय असतं? तर हिरण्यदान म्हणजे एखाद्या ब्राह्मणाला एक अकरा रुपये, एकवीस रुपये तुमची ज जेवढी यथाशक्ती झाली तेवढं दक्षिणा दान करायचं. पाव सव्वा शेर पाव सव्वा किलो पेढा जे असतं ते पेढा आपल्याला दान करायचा आहे आणि त्यासोबत वस्त्र वस्त्रदान करायचं आहे. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही अमावस्याला ब्राह्मणाला दान दिलं तर त्याला हिरण्यदान असं म्हणलं जातं, जो की अतिपुण्याचा असं मानलं जातं. या दिवशी आपल्याला सूर्याला जर आपण अर्घ दिलं तर आपलं दारिद्र्य दूर होतो. या दिवशी जर आपण तुळशीची एकशे आठ प्रदक्षिणा घातलं तर आई तुळशीसोबत आई लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. एखाद्या व्यक्तीच्या जर कुंडलीमध्ये चंद्राचा अशुभ प्रभाव असलं तरी अमावस्याच्या दिवशी गाईला हिरवा चारा किंवा पोळी आणि तांदूळ खाऊ घालावे. यानं आपल्या कुंडलीतला जो चंद्रमा आहे तो चांगला ॲक्टिव्ह होतो आणि चांगला प्रभाव देत असतो. अमावस्याच्या दिवशी पिंपळाची जी जे प्रदक्षिणा आहे ते आपल्याला करायचं आहे. जे पिंपळाचं झाड आहे याने आपलं जेवढे काही कळत न कळतपणे जे पाप झालेले आहे त्यांचा नाश होतो. कुंडलीतले सगळ्या प्रकारचे दोष जे आहेत ते दूर होत असतात. या उपायाने आपल्याला लक्ष्मीची प्राप्तीसुद्धा होते आणि आपलं आयुष्य जे आहे ते वाढत असतो. आता विवाहित जे महिला आहेत त्या दिवशी सोमवती अमावस्या त्या दिवशी पिंपळाची पूजा करायची आहे. त्यांना दूध, जल, अक्षता, चंदन असं अर्पण आपल्याला करून पिंपळांची पूजा करायची आहे. आणि शास्त्रानुसार आता दान म्हणजे गोदान ह्याला सुद्धा तितकाच महत्त्व आहे. आधीच्या काळामध्ये राजे महाराजे जे आहे ते ब्राह्मणाला बोलवायचे, त्यांना आवडीनं पंचपक्वान खाऊ घालायचे, यथाशक्ती त्यांना हिरे, जवाहरात, मोती, चांदी, सोना हे सगळं दान द्यायचे, गाई दान द्यायची, जमीन भूदान द्यायची, घोडे, हाती हे सगळं द्यायचे. त्यामुळे दानांचा खूप महत्त्व आहे. पण आत्ताच्या काळामध्ये आपली एवढी परिस्थिती नाही की आपण एखाद्या ब्राह्मणाला जमीन दान करणार किंवा सोने जवाहरात दान करणार. त्यामुळे गोदानसुद्धा आपण या जमान्यामध्ये नाही करू शकत, कारण तो सगळ्यांना शक्य नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपले जे त्यामुळे तुम्ही ब्राह्मणाला हिरण्यदान नक्की करा अमावस्याच्या दिवशी. सव्वा पाव शेर किलो प पेढा, म्हणजे एक सव्वा किलो पेढा किंवा पाव किलो पेढा, जसं तुम्हाला जमल तसं, एक अकरा रुपये एकवीस रुपये यथाशक्ती दक्षिणा आणि एक वस्त्र वस्त्रमाळ तुम्ही जर दिलं, जे आपण बापाला जाणवे ज्याला म्हणलं जातं आपण, ते जाणव जर तुम्ही जाणवे ची जोड जर दिली तेही वस्त्र म्हणून गृहीत धरलं जातं. किंवा एखादं शॉल आहे, एखादं काही तुम्हाला जे वाटलं ते वस्त्र तुम्ही त्यांना यथाशक्ती देऊ शकतात. याला हिरण्यदान म्हणलं जातं आणि खूप जास्त महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्ही अशा प्रकारे अमावस्याच्या दिवशी आणि स्पेशली सोमवती अमावस्या असो किंवा कोणतंही अमावस्या, या दिवशी तुम्ही अशा प्रकारे दान धर्म करू शकता आणि पूजापाठ करू शकता, जेणेकरून तुमच्या आयुष्यातले सगळे संकटे नाहीसे होतात. आई लक्ष्मी स्थिर रूपामध्ये तुमच्या घरी वास्तव्य करत असतात, तुमची प्रगती चांगली होत असते, सुख शांती समाधान मिळत असतो, पती पत्नीमधील प्रेम वाढत जातो, आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळत असतो, देवतांचा आशीर्वाद मिळत असतो. यामुळे अशा प्रकारची पूजा प्रत्येक अमावस्याला तुम्ही तुमच्या घरी नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.